कैरी स्वच्छ धुवून पुसून त्याच्या खापा करायच्या, मीठ हळद चोळून रात्रभर सुकवून द्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी तेल उकळून घ्यायचं. तेलामध्ये थोडा गूळ टाकायचा आणि लसूण, सोललेला लसूण टाकायचा आणि थोडा हिंग टाकायचा आणि ते थंड होऊन द्यायचं आणि लोणच्यामध्ये लोणच्याचा तयार मसाला टाकायचा आणि बडीसोप, लवंग, मिरी, दालचिनी, मेथी भाजून घ्यायची, मोहरी पण भाजून घ्यायची. सगळं मिक्सरमधून पावडर तयार करायची आणि लोणच्यामध्ये मिक्स करायची. थोडंसं बेडगीचं तिखट पण टाकायचं आणि सगळं मिश्रण एकत्र करून ते थंड झालेलं तेल पण टाकायचं आणि चिनी मातेच्या भांड्यात भरून स्वच्छ फडक्याने तोंडाने बांधून घ्यायचं, हलवून घ्यायचं. रोज रोज हलवायचं म्हणजे चांगलं चविष्ट लोणचं तयार होतं आहे.